तर राज्यामधल्या शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर असताना कृषिमंत्री विधानसभेमध्ये रमी खेळत असल्याचा एक व्हिडिओ समोर आला होता आणि यानंतर कृषिमंत्री कोकाटे यांच्या विरोधामध्ये अर्थातच संतापाची लाट उसळली आणि आता एका शेतकऱ्याने तर कोकाटेंना थेट साडेपाच हजार रुपयांची money order पाठवली आहे. yogesh rajendra kule असे या शेतकऱ्याचं नाव आहे आणि तो निफाड तालुक्यामधल्या devgaon चा रहिवासी आहे. या शेतकऱ्यानं पेरणीसाठी आणलेलं सोयाबीन विकलं, यामधून मिळालेले पैसे कोकाटेंना कृषिमंत्री कार्यालयाच्या पत्त्यावरती त्याने पाठवून दिले. हे पैसे वापरून रमीचा डाव खेळा आणि जिंकलेले पैसे मला पाठवून मदत करा असं आवाहन या शेतकऱ्यानं कृषिमंत्री कोकाटे यांना केलं आहे.
मी हे जे माझं सोयाबीन पेरणीसाठी जे बियाणं घेतलं होतं माझ्या क्षेत्रामध्ये, ते सोयाबीनचे बियाणासाठी जे पैसे लागले मला, मी ते बियाणं दुसऱ्या वैयक्तिक लोकांना विकून आणि त्यातनं मला आलेले जे काही पाच हजार पाचशे पन्नास रुपये आहे ते मी माननीय आज कोकाटे साहेब यांना
Money order.
Money ऑर्डरद्वारे तुम्हा पोस्टामधनं सेंड केले आहे. आणि मला एकच अपेक्षा आपल्या राज्याचे कृषी मंत्री यांच्याकडून आहे की त्यांनी याचं मा मी पाठवलेल्या पैशांचा एक रमीचा डाव खेळावा व त्यामधून मला पैसे मिळवून द्यावे, कारण माझ्याकडे आज कुठल्याही प्रकारचं उत्पन्नाचं साधन राहिलेलं नाही.